पालकमंत्री आहेत, मंत्री आहेत, ते उत्तर देतील ना. एक पक्ष, त्या पक्षामधला एक आमदार आहे.
Chhagan Bhujbal हे सत्ताधारी पक्षाच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत. अनेक वर्ष छगन भुजबळ हे खरं तर मंत्री राहिलेले होते. मात्र यंदाच्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये छगन भुजबळ यांना कुठलंही स्थान देण्यात आलं नाही आणि त्यामुळे छगन भुजबळ हे काही अंशी नाराज असल्याचं सुद्धा आपल्याला दिसून आलंय. या मागील काळामध्ये खरं तर छगन भुजबळ यांनी आपली नाराजी उघड उघड व्यक्त सुद्धा केली होती, पण त्यानंतर छगन भुजबळ काहीसे शांत झाल्याचं सुद्धा दिसून आलं. मात्र आज पुण्यामध्ये छगन भुजबळ आले होते आणि त्यांनी आपली नाराजी पुन्हा एकदा अप्रत्यक्षपणे का असेना ही व्यक्त केलेली आहे. काय घडलंय नेमकं छगन भुजबळांच्या बाबतीत, ते नाराज का आहेत असं मी म्हणतोय, त्यासाठी हा व्हिडिओ पहा.
तर ते सरकारला विचारा. मी सरकारमध्ये म्हणजे मंत्रिमंडळातले जे आहेत, इथे पालकमंत्री आहेत, मंत्री आहेत, ते उत्तर देतील ना. शेवटी सरकारमध्ये म्हणजे म्हणजे सरकारी पक्ष जे आहेत, एक पक्ष, त्या पक्षामधला एक आमदार आहे. म्हणून तर मी सांगतो की मला आता उपोषण करायला बसायला सुद्धा आता मी मोकळा आहे. बाकीच्या जबाबदाऱ्या असल्या तर पण थोडीशी अडचण होते.
साहेब, या संदर्भात त्या मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहात? तुम्ही असं म्हटलं की मुख्यमंत्र्यांनी सूचना दिलेल्या आहेत, अधिकारी टोलवाटोलवी करतायत, अधिकाऱ्यांची तक्रार करणार का मग मुख्यमंत्र्यांनी?
हे बघा, आता उद्यापासून त्यांनी सांगितलं की आठ दिवसामध्ये आम्ही हे बरचसं जे स्वतःहून लोक येत आहेत त्यांचा प्रश्न जो आहे मार्गी लावतो आणि त्याच्यानंतर बाकीच्या ठिकाणी ते अप्रोच होतात. तर देऊया त्यांना आणखीन एक संधी.